नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय रव्याचे पाकातले लाडू. तर गणपती गौरी विशेष आपण हे लाडू बनवतोय आणि मुलांनासुद्धा आता गणपतीच्या सुट्ट्या लागल्या तर त्यांनासुद्धा अधूनमधून काहीतरी खायला हवं असतं आणि हा प्रसाद म्हणून तुम्ही गौरी गणपतीसाठी सुद्धा बनवू शकतात. बनवायला ही रेसिपी अतिशय साधी सोपी आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की पाकातले लाडू बऱ्याच वेळेस फसतात, म्हणजे चुकतात पाक नीट न झाल्यामुळे. यामध्ये दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, रवा व्यवस्थित भाजून घेणे आणि पाक परफेक्ट बनवणे. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दोन महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्या म्हणजे मिश्रण पातळ झालं तर काय करावं किंवा घट्टसर झालं तर काय करावं. तर चला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण आता लाडू बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, आपण याला टोपसुद्धा बोलतो. तर ह्याच्यामध्ये मी बारीक रवा घेतला आहे. तर हा एक टोप रवा घेतलेला आहे आणि इथे मी अर्धी वाटी तूप घेतले. तर आपल्याला रव्याचे लाडू बनवण्यासाठी बारीकच रवा वापरायचा आहे. तर इथे कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतली आहे. आता या वाटीमधलं अर्ध तूप आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हा रवा आपण सर्व याच्यामध्ये टाकूयात. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हा रवा कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजायला जरासा पेशन्स लागतो, म्हणजे लाडू छान खमंग असे होतात. तर कमी गॅसवरती अगदी सुगंध येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, हे लक्षात ठेवायचे. आपल्याला रव्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे, फक्त रवा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला आतपर्यंत भाजला गेला पाहिजे, म्हणजे लाडू खायला छान लागतात. ते गॅसची फ्लेम कमी ठेवून मी हे आता 6-7 मिनिट हा रवा चांगला भाजून घेतला आहे, हलका फुलका झाला आहे हे पहा. तर याच्यात आणखीन आपण तूप टाकूया. तर अर्धा आणखीन मी तूप टाकून घेते आणि आणखीन आपण हा रवा भाजून घेऊयात. तर मस्त सुगंध यायला सुरुवात झाली आहे रव्याची. तर रवा भाजला गेला हे कसं ओळखायचं, तर रवा भाजला की हलका फुलका होतो आणि छान तो फुलून येतो आणि सुगंधही येतो. आपल्या घरामध्ये आणखीन कोणी असेल तर त्यांनी विचारलं की काय बनवते, छान सुगंध येतोय, तेव्हा समजून जायचं की आपला रवा छान भाजला गेला आहे. तर इथे मस्त मी हे 10-12 मिनिट होत आले, हा रवा छान भाजून घेतला आहे, अतिशय हलका फुलका झाला आहे आणि याचा कलरही अजिबात चेंज झालेला नाही आहे. तर मस्त हा रवा भाजून झाला आहे. आता हा रवा सर्व मी प्लेटमध्ये काढून घेते.
तर याच कढईमध्ये राहिलेलं 1 चमचाभर तूप टाकून घेतले आणि सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये इन्ग्रेडियंट टाकतोय तो म्हणजे गव्हाचं पीठ. तर इथे 2 चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतोय. याने काय होतं, रव्याचे लाडू बांधण्यास मदत होते, छान याने बाइंडिंग येतं. त्यामुळे जरूर तुम्ही इथे रव्याच्या लाडवामध्ये गव्हाचं पीठ वापरा. तर कमी गॅसवरतीच हे पीठसुद्धा आपण छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर पाहू शकतात 6-7 मिनिटभर हे पीठ मी छान खमंग होईपर्यंत असं हलकं फुलकं होईपर्यंत भाजून घेतले. तर हे सुद्धा आपण पीठ रव्यामध्येच काढून घेतले. तर आपला रवा आणि गव्हाचे पीठ छान तुपामध्ये भाजून झालेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाक बनवायचा आहे. बऱ्याच वेळा खूप चुका होतात. तर इथे आपण 1 पातेलं रवा घेतलेला, त्यासाठी मी अर्ध पातेलं साखर घेतली आहे आणि साखर भिजेल एवढंच आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेतले. तर पाऊण पातेलं असं मी पाणी टाकले. तर व्हिडिओ बंद होता त्यामुळे पाणी टाकताना तुम्हाला दाखवू शकले नाही, सॉरी बरं का. तर साखर भिजेल एवढं पाणी घ्यायचे आणि आता हा साखर सर्व आपण विरघळेपर्यंत हा पाक करून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅस केलेला आहे मी आणि हा पाक छान शिजवून घ्यायचा आहे. तर साखर पूर्ण विरघळल्यानंतर 3-4 मिनिट आणखीन मी हा पाक शिजवून घेतला आहे. याच्यामध्ये आता वेलची पावडर टाकून घेतली आहे अर्धा चमचा. तर इथे पाहू शकतात पाकाला असा चिकटपणा आलेला आहे, हे पहा. तर आणखीन आपण हा पाक शिजवून घेऊया थोड्या वेळासाठी. तर इथे आपल्याला रवा लाडू बनवण्यासाठी 1 तारी पाक हवा आहे. तर तो सगळ्यात सोपं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ना, आपला मध कसा असतो सेम मधासारखं याचं टेक्स्चर पाहिजे आपल्याला, चिकट असा हा पाक करायचा. तर आता पाहू शकतात तर उलटण्यावरून असे हे टिपके हळूहळू पडतायत. तर पाक चेक करताना नेहमी उलथण्यावर अगोदर असं घ्यायचं आणि लगेच हाताला पाक घ्यायचा नाही, थोडी वाफ जाऊ द्यायची आणि हाताला घ्यायचं. हे पहा असं हे चिकट झाले, सेम याचं मधासारखं टेक्स्चर झाले. तर परफेक्ट असं आपल्या इथे पाक तयार झालेला आहे. आता हा सर्व पाक बनवून घेतला आहे, त्यामधला 4-5 चमचे पाक बाजूला काढून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की रवा भरपूर पाक शोषून घेतो किंवा घेतही नाही, तर त्याच्यानुसार आपण हा पाक बाजूला थोडा काढून ठेवायचा, लागलाच तर आपण हा टाकून घेणार आहोत. तर इथे बाकीचा पाक आहे, गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हे रवा आणि आपण जे पीठ भाजून घेतले ते हे पाकामध्ये टाकून घ्यायचे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके जे तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असतील ते तुम्ही टाकू शकतात. आता हे मिक्स करून घेऊयात.
तर गोडाचा पदार्थ म्हटलं की चिमूटभर मीठ तर टाकायलाच पाहिजे, त्याने काय होतं, पदार्थाची चव आणखीनच वाढते. तर आई नेहमी म्हणते, गोड पदार्थ बनवला की त्यामध्ये चिमूटभर मीठ नक्की टाकावं. तर असं काही गोडाधोडाचं बनवलं की आपल्या आईने बऱ्याच गोष्टी असतात लहान सहान शिकवलेल्या, त्याबरोबर आपल्याला आठवतात, हो की नाही? तर इथे हे मी सर्व मिक्स करून घेतले. तर याच्यामध्ये आणखीन आपण पाक जो ठेवलेला आहे तो पुरेसा होईल, तर याच्यामध्ये तो सर्व मावून जाईल. तर राहिलेला पाकसुद्धा सर्व मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे सर्व मिक्स करूया. आत्ता जरी हे मिश्रण ओलसर वाटत असेल तर आपल्याला थोड्या वेळासाठी हे असं झाकून ठेवायचे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात. अर्धा ते 1 तास हे मिश्रण असंच ठेवायचे, म्हणजे पाक सर्व रव्यामध्ये ऑब्झर्व होतो आणि रवा चांगला हा पाक शोषून घेतो. तर आपण आता इथे अर्ध्या तासासाठी हे असंच झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊयात. तर इथे आता अर्ध्या तासानंतर आपण परत हा उघडून रवा पाहूयात. तर हे पहा, तर अगोदर किती पातळ होतं आणि आता हे थोडंसं घट्टसर झाले, पण हे मिश्रण आणखीन थोडं गरमच आहे आणि याच्यामध्ये आणखीन थोडा ओलसरपणा आहे. तर आणखीन अर्ध्या तासासाठी आपण हे मिक्स करून झाकण ठेवून देऊयात. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. आणखीन हा रवा चांगला फुलला जाणार आहे, याच्यातला पाक आणखीन मुरणार आहे. तर अर्ध्या तासाने आपण हे मिक्स करून घेतले. आता याच्यावर परत झाकण ठेवूया. तर हे आणखीन थोडं गरम आहे, आत्ताच आपल्याला याचे लाडू बनवायचे नाही आहेत आणि मिश्रणही ओलसर आहे थोडंसं. तर याच्यावर मी झाकण ठेवते आणि अर्धा तास झाकून ठेवते. तर बरोबर 1 तास आपण हे मिश्रण असंच ठेवलेलं, तर इथे पाहू शकतात. आणखीन अर्ध्या तासाने म्हणजे पूर्ण 1 तास हे मिश्रण असंच ठेवलेलं आणि दोनदा आपण मगाशी अगोदर अर्ध्या तासाने आणि आत्ता हे परत मिक्स करून घेतले. तर हा असा कोरडासा जरासा झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर असं हे परफेक्ट लाडूचं मिश्रण आपल्याला हवं आहे, म्हणजेच लाडू पाकातले परफेक्ट बनतात. तर आता आपण इथे एका मुठीमध्ये जेवढं मिश्रण मावेल तेवढं हातामध्ये घेऊया आणि दाबून दाबून याला गोल आकार देऊन घ्यायचे. तर तुम्हाला जेवढ्या आकाराचे हे लाडू बनवायचे आहेत, लहान मोठे, तेवढे तुम्ही बनवू शकतात. तर इथे मी खूप लहानही नाही आणि खूप मोठेही नाही, मीडियम साईजचे असे हे लाडू बनवते आहे. तर तुम्ही पाहू शकता सहज मौसूद असे हे रव्याचे लाडू वळले जातात. वरून तुम्ही याला पिस्ता, काजू, बदाम जे तुम्हाला आवडत असेल ते वरूनसुद्धा आणखीन लावू शकतात. दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही सुद्धा छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण हा लाडू वळून घेतला आहे. शेवटी असा हातावरती गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे याला छान गोल असा आकार येतो. तर हे पहा, परफेक्ट असा आपला इथे रव्याचा पाकातला लाडू तयार आहे. अजिबात चुकणार नाही ही रेसिपी. मी सांगितल्याप्रमाणे अचूक प्रमाण घ्या. तुम्ही कोणत्याही मग वाटी पेला काहीही घ्या, पण प्रमाण सेम घ्यायचे. तर तुम्हाला मी आणखीन एक बनवून दाखवते. तर अशा पद्धतीने हे मिश्रण घेऊन दाबून दाबून गोल करायचे आणि याला वरून काजू बदाम पिस्ता काही लावून असा हा रव्याचा लाडू तयार करायचा आहे. तर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे व्हिडिओच्या शेवटी दोन महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. त्या म्हणजे, तर पहिली टिप्स आहे, रव्या लाडवाचं जर मिश्रण ओलसर झालं तर दुसरा रवा घ्यायचा आहे, बारीकच घ्यायचा आणि थोडं तूप टाकून खमंग सुगंध येईपर्यंत 9-10 मिनिटे चांगला भाजून घ्यायचा. थंड झाल्यावरती मिक्सरवरती बारीक करायचा आणि मग या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा. त्याने काय होईल, या मिश्रणामध्ये जो ओलसरपणा आहे तो चांगला ॲब्झॉर्ब होईल आणि लाडू व्यवस्थित वळता येतील आणि बाइंडिंगही छान येईल. तर ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स पहिली होती. दुसरी काय आहे, हे मिश्रण तुम्हाला खूप घट्टसर कोरडं कोरडं वाटत असेल तर थोडासा परत एक तारी पाक बनवून घ्यायचा आणि असं चमच्याने वरून एक दोन एक दोन चमचे टाकून मिक्स करून व्यवस्थित पाहायचं लाडू वळला जातोय की नाही. त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाक टाकून हे लाडू वळू शकतात. तर इथे मी तुम्हाला दोन लाडू बनवून दाखवलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा रवा लाडू आपण असेच सेम बनवून घेतले. तुम्ही पाहू शकता याला किती छान गोल आकार आला आहे. दिसायला जेवढे हे सुरेख दिसत आहेत तेवढेच खायला टेस्टी लागतात. तर नक्कीच ही रेसिपी करून पहा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असेच साधे सोपे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण भेटूया अशाच पुढच्या भन्नाट रेसिपीमध्ये. Bye bye.